Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, मानिनी आणि विक्रांत यांच्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन खूप छान झालेलं असतं. त्यामध्येच विक्रांत आता मानिनीला तो बॉक्स ओपन करायला सांगतो. त्या बॉक्समध्ये चिठ्ठ्या असतात आणि त्यामध्ये कविता लिहिलेल्या असतात. जेव्हा म्हणतो आता काय सर्व चिठ्ठ्याच आहेत का, त्यावरती आता विक्रांतने मोठ्याने वाचून दाखवतो ती कविता काय असते ते. सोपं म्हणता म्हणता कठीण होत गेलं सारं. ही कविता पूर्वी जिवाने काव्यासाठी केलेली असते. आता तीच कविता पुन्हा ऐकल्यानंतर काव्याच्या मनातलं प्रेम जागृत होतं आणि काव्या जीवाकडे पाहू लागते. जीवाला सुद्धा असंच काही झालेलं असतं, कारण पूर्वी प्रेमामध्ये असताना जिवाने मनापासून काव्यासाठी प्रेम व्यक्त करायला ही कविता बनवलेली असते आणि शेवटचा स्टांजा असा असतो की तुझ्याशिवाय सर्व काही अपूर्णच आहे. हे ऐकल्यानंतर तर जीवा आणि काव्या एकमेकांकडे पाहू लागतात, परंतु पुन्हा स्वतःला सावरतात आणि काव्यासुद्धा जीवाकडे पाहत पाहत पुन्हा स्वतःला सावरून घेते.